सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
भिलवडी वाचनालयात महिलांसाठी लवकरच स्वतंत्र वाचन कट्टा, सुभाष कवडे. सार्वजनिक वाचनालय भिलवडी या संस्थेच्या वतीने 1 जून 2024 रोजी 54वा वाचनकट्टा संपन्न झाला. या वाचनकट्टा उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चित्रे होते. प्रारंभी वाचनकट्टा कार्यवाहक सुभाष कवडे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. या वाचनकट्ट्यासाठी छत्रपती संभाजीराजे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, स्वातंत्र्यवीर सावरकर, महात्मा बसवेश्वर, महात्मा गौतम बुद्ध या महान विभूतींच्या पुस्तकांवर उपस्थित मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. प्रारंभिक वाचनालयाचे कार्यवाह सुभाष कवडे आणि DR Kadam यांचा पुरस्कार व वाढदिवसाबद्दल सत्कार करण्यात आला. या वाचनकट्ट्यावर सुभाष कवडे, प्रमोद कुलकर्णी, हरा जोशी, शरद जाधव, उर्मिला डिसले, रमेश चोपडे, हनुमंतराव डेसले, मेजर उत्तमभाई, हकीम तांबोळी, उमा कोरे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे शिंदेजी, जीजी पाटील गुरुजी यांनी वाचलेल्या पुस्तकांवर आपल्या प्रतिक्रिया अभ्यासपूर्ण रीतीने नोंदवल्या. शेवटी कार्यवाहक सुभाष कवडे यांनी आभार मानले. 1 जुलै 2024 रोजी 55वा वाचनकट्टा मी वाचलेले संत वाङ्मय या विषयावर घेण्याचे सर्वानुमते ठरले. वाचनकट्टा उपक्रमाचे संयोजन ग्रंथपाल वामन काटीकर, विद्या निकम, मयुरी नलवडे यांनी सुभाष कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम रीतीने केले. पुढील महिन्यापासून महिलांसाठी स्वतंत्र वाचनकट्टा सुरू करीत आहोत, असे कार्यवाहक सुभाष कवडे यांनी सांगितले.
त्याच्यामध्ये कीर्तन असतील, भजन असतील, भारुड असतील, गवळणी असतील, लोक येत असतील नंदीवरनं बसून, लोक माहिती येतात. माहितीची कम्युनिकेशनची वेगळी वेगळी साधनं होती. गेली 5-6 वर्ष आम्हाला जमलं नाही, म्हणून मी आणि मीना वहिनींनी आम्ही ठरवलं की मुलींना घेऊन आमच्या देवाला.
आणि येतील त्यांच्याच अध्यक्षतेखाली आपण या वाचन कट्ट्याची सुरुवात करतो आहोत.
अर्धा महाराष्ट्र गंगा जन्मला तो बंद.
या निमित्ताने पहिल्यांदा मी सर्व आपल्या वाचनालयाचे ज्येष्ठ विश्वस्त DJ आप्पा आणि आपण सर्वजण मी आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक. या संस्थेनं हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. अगदी साधं आहे, 34 पृष्ठांचं हे पुस्तक आहे आणि त्याची किंमत 25 रुपये आहे. निर्मल कुमार फडकुले यांनी या पुस्तकाबाबत एक विधान केले, तेवढं सांगतो की 12व्या शतकामध्ये महाराष्ट्रातील, कर्नाटकातील आणि देशातील अवघा समाज हा जातीयता, विषमता,